योग्य जीवनशैली आणि नैसर्गिक उपाय हे फारच महत्त्वाचे असते. संतुलित आहार, नियमित व्यायाम, पुरेशी झोप, ताणतणाव कमी करणे आणि जोडीदारासोबत खुलेपणाने संवाद ठेवणे या गोष्टी फार गरजेच्या आहेत. जे PDE5 inhibitors या औषधाच्या गटात येतं. हे औषध लिंगाकडे जाणाऱ्या रक्तप्रवाह वाढवतं, ज्यामुळे इरेक्शन येणं आणि टिकवणं सोपं होतं. पण लक्षात ठेवा, हे औषध फक्त त्यावेळी काम करतं जेव्हा शरीर यौन रूपात उत्तेजित असतं. पण बऱ्याच वेळा लोक त्यांचा चुकीच्या पद्धतीने वापर करतात. यामुळे केवळ शरीरावरच नाही तर मानसिक आरोग्यावरही गंभीर परिणाम होऊ शकतो. हॅलो डिअर फ्रेंड्स, आज आपण एका अशा महत्त्वाच्या आणि संवेदनशील विषयावर बोलणार आहोत जो पुरुषांच्या लैंगिक आरोग्यासाठी थेट संबंधित आहे. आजकाल viagra, tadalafil किंवा अवानाफिल सारख्या औषधांचा वापर बराचदा दिसतो, पण बऱ्याच वेळा लोक त्यांचा चुकीच्या पद्धतीने वापर करतात. यामुळे केवळ शरीरावरच नाही तर मानसिक आरोग्यावरही गंभीर परिणाम होऊ शकतो. चला तर मग पाहूयात Dr.Umesh Mundada यांचं या विषयावर काय मत आहे आणि आपण हे औषधे योग्य पद्धतीने कसे वापरू शकतो. तर वायग्रामध्ये sildenafil नावाचं औषध असतं, जे PDE5 inhibitors या औषधाच्या गटात येतं. हे औषध लिंगाकडे जाणाऱ्या रक्तप्रवाह वाढवतं, ज्यामुळे इरेक्शन येणं आणि टिकवणं सोपं होतं. पण लक्षात ठेवा, हे औषध फक्त त्यावेळी काम करतं जेव्हा शरीर यौन रूपात उत्तेजित असतं. म्हणजे जर पुरुष मानसिकरित्या किंवा शारीरिकरित्या उत्तेजित नसेल तर औषध काही उपयोग करत नाही. डॉक्टर मुंदडा सांगतात की viagra किंवा tadalafil याचा चुकीचा किंवा अनियंत्रित वापर फार जोखमीचा असू शकतो. बरेच लोक मित्रांकडून किंवा इंटरनेटवर पाहून स्वतः औषध घेतात आणि त्याचा परिणाम हृदयावर, रक्तदाबावर, डोळ्याच्या दृष्टीवर, किडनी आणि यकृतावरही होतो. tadalafil किंवा अवानाफिल सारख्या औषधांचा चुकीचा वापर अधिक घातक ठरतो. अनेक वेळा लोकांना वाटतं की औषध जास्त प्रमाणात घेण्याचे फायदे होतील, पण प्रत्यक्षात शरीरावर ताण वाढतो आणि दीर्घकालीन त्रास होऊ शकतो. म्हणजेच या औषधांचा उपयोग फक्त इरेक्शनसाठीच होतो, यौन इच्छा वाढवण्यासाठी नाही. म्हणूनच हे औषधे नेहमी डॉक्टरांच्या मार्गदर्शनाखालीच घ्यावेत. जर तुमच्या शरीरात हृदयाची, रक्तदाबाची, किडनीची किंवा यकृताची समस्या असेल तर औषध घेणे धोकादायक ठरू शकतं. तसेच लक्षात ठेवा, फक्त औषधांवर अवलंबून राहिल्याने समस्या कायमस्वरूपी सुटत नाही. डॉक्टर मुंदडा सांगतात की योग्य जीवनशैली आणि नैसर्गिक उपाय हे फारच महत्त्वाचे असते. संतुलित आहार, नियमित व्यायाम, पुरेशी झोप, ताणतणाव कमी करणे आणि जोडीदारासोबत खुलेपणाने संवाद ठेवणे या गोष्टी फार गरजेच्या आहेत. जेव्हा शरीर निरोगी आणि मन शांत असेल तेव्हा औषधांचा किंवा नैसर्गिक उपायांचा परिणाम अधिक चांगला मिळतो. याशिवाय viagra, tadalafil किंवा अवानाफिल सारख्या औषधांचा वापर करताना आणखी एक महत्त्वाचा मुद्दा लक्षात ठेवण्यासारखा आहे, तो म्हणजे मानसिक तयारी आणि उत्तेजना. अनेक पुरुष औषध घेतल्यानंतर लगेच परिणाम अपेक्षित करतात, पण डॉक्टर मुंदडा सांगतात की औषध फक्त शारीरिक रक्तप्रवाह सुधारते, मन आणि मानसिक अवस्था योग्य नसल्यास इरेक्शन टिकवणं कठीण असतं.
त्यामुळे औषध घेण्यापूर्वी मानसिक तणाव कमी करणे, स्ट्रेस मॅनेजमेंट, रिलॅक्सेशन तंत्र किंवा हलके योग आणि किंवा ब्रीदिंगच्या एक्सरसाइज करणं अत्यंत उपयुक्त ठरतं. हे उपाय औषधांच्या परिणामाला अधिक प्रभावी बनवतात आणि एक नैसर्गिक टिकाऊ इरेक्शन देण्यास मदत करतात. त्यामुळे पुरुषांना फक्त शारीरिक नाही तर मानसिक आणि भावनिक दृष्टिकोनातून स्थिरता मिळते. औषधांचा वापर करताना योग्य प्रमाणात, योग्य वेळ आणि डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय घेणं धोकादायक ठरतं. जर तुम्हाला सतत इरेक्शनची समस्या, प्रीमॅच्युअर इजॅक्युलेशन किंवा इतर लिंगात त्रास होत असेल तर आशाकिरण सेक्स क्लिनिकमध्ये Dr.Umesh Mundada यांच्याकडे नक्की भेट द्या. डॉक्टर मुंदडा 1985 पासून लोकांना सुरक्षित, नैसर्गिक आणि वैज्ञानिक मार्गदर्शन देत आहे. महाराष्ट्रातील मुंबई, पुणे, नाशिक, कोल्हापूर नगर अशा अनेक शहरांमध्ये त्यांचे क्लिनिक असून छत्रपती संभाजीनगरमध्ये मुख्य शाखा आहे. सोमवार ते शुक्रवार ते संभाजीनगरमध्ये प्रॅक्टिस करतात व शनिवारी, रविवारी मुंबई व पुणेमध्ये उपलब्ध आहेत. शेवटी लक्षात ठेवा, लैंगिक आरोग्य ही फक्त शरीराची गोष्ट नाही तर मानसिक, भावनिक आणि आत्मविश्वासही संबंधित आहे. योग्य मार्गदर्शन, नैसर्गिक उपाय, संतुलित आहार आणि जीवनशैलीतील बदल करून तुम्ही तुमचे लैंगिक जीवन अधिक आनंदी, समाधानकारक आणि सुरक्षित बनवू शकता. पुन्हा भेटूया, तोपर्यंत नमस्कार.